Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
क परिमंडळ पुरवठा विभागातील सप्लाय इन्स्पेक्टरचा मुलगा झाला सोलापूर बार असोसिएशनचा अध्यक्ष. आपल्या क पुरवठा विभागातील पूर्व सप्लाय इन्स्पेक्टर झोन अधिकारी भालचंद्र गायकवाड यांचा मुलगा सुरेश बापू गायकवाड हे सोलापूर बार असोसिएशनचे नूतन अध्यक्षपदी निवड झाल्याचे अभिमान बाळगत क परिमंडळ पुरवठा विभागातर्फे सत्कार करण्यात आला व तसेच बार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश बापू गायकवाड यांच्या हस्ते नवीन रेशन कार्ड देखील वाटप करण्यात आले. यावेळी झाले असे की सोलापूर शहरातील एका महिलेला नवीन रेशन कार्ड काढण्याकरिता अडचण निर्माण होत होती. ही बाब अन्यायग्रस्त महिलांना न्याय मिळवून धावपळ करून प्रशासनाला जागे करणारे सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश बापू गायकवाड यांच्या निदर्शनास आली व बापूंनी त्या महिलेची व्यथा क पुरवठा विभागातील शिस्तप्रिय, मनमिळावू स्वभाव व सतत गोरगरीब कष्टकरी कामगार वर्गातील लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणारे सिंघम अधिकारी आदरणीय श्री अनिल गवळी सरांशी मांडली व रीतसर कागदपत्रांची पूर्तता करून दिली. सदर सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश बापू गायकवाड हे क पुरवठा विभागातील दोन हजार एक दोन हजार दोन मधील कर्तव्यदक्ष सप्लाय इन्स्पेक्टर झोन अधिकारी भालचंद्र गायकवाड यांचा मुलगा असल्याचे कळताच क विभागचे पुरवठा सप्लाय इन्स्पेक्टर अनिल गवळी साहेब यांनी अभिमान बाळगत सुरेश बापू गायकवाड यांचा सत्कार करून रेशन कार्डापासून वंचित असलेल्या त्या महिलेला सुरेश बापू गायकवाड यांच्याच हस्ते नवीन रेशन कार्ड दिले व याचबरोबर क परिमंडळ पुरवठा विभागात कमी मनुष्यबळ व जास्त रेशन दुकाने असताना देखील लोकांची कमी वेळेत पूर्ण होत असलेले कामे पाहून सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश बापू गायकवाड यांनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. आपले वडील क परिमंडळ विभाग सप्लाय इन्स्पेक्टर होते ही जुनी आठवण ताजी करत अत्यंत आनंद होत असल्याचे ते यावेळी म्हणाले. यावेळी उपस्थित क परिमंडळ विभागाचे सप्लाय इन्स्पेक्टर अनिल गवळी, ब विभागचे झोन अधिकारी नितीन वाघ, मिशन युवा क्रांती बहुउद्देशीय संस्थापक अध्यक्ष इरफान मैंदर्गी, क पुरवठा विभागातील लिपिका तृप्ती पुजारी या सर्वांच्या उपस्थितीत सुरेश बापू गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.